सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत नवीन लॉट, जो उस्मानाबादी प्युअर उस्मानाबादी शेळ्यांचा आहे. मित्रांनो, सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्याआधी आपण जर आपल्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू शकता की उस्मानाबादी सहा शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, सर्व शेळ्या चार महिन्याच्या प्लस गाभण असून मित्रांनो, या सहा ते सात शेळ्याच्या मध्ये चार पिल्लेसुद्धा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील तर त्यांनी S P goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क साधू शकता. अतिशय योग्य रेटमध्ये ह्या शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.